ओ पापी मन कर ले bhajan, ओ पापी मन कर ले bhajan. काय हा? मी प्रामाणिकपणे सांगतोय, जे बुवांचे चाहते आहेत त्यांना, एक महिन्यापूर्वी या बुवांवर मी माझ्या बायकोपेक्षा प्रेम करत होतो. मी इथल्या ग्रामदेवतेला स्मरून सांगतोय, खोटं बोलत नाही, माझ्या बायकोपेक्षा. पण आता सध्या हा पूर्णपणे माझ्या मनातून उतरून गेलेला बुवा आहे. त्याचं कारण आहे, तुम्ही म्हणाल का, तर त्याला वेगवेगळी कारणं आहेत. आणि त्याला त्याची सातेरी आई, म्हणजे तीच आमची सुद्धा सातेरी आई साक्ष आहे. एखादा विषय मंडळी जेव्हा घडतो ना, तेव्हा तो समोरासमोर घडलेला असतो आणि त्या विषयातून जेव्हा आपण त्या विषयाचं, काय म्हणतात त्याला, स्पष्टीकरण द्यायचं असतं त्या विषयाचं, त्यावेळी सुद्धा एकमेकांसमोरच येऊन दिलं पाहिजे, या मताचा मी बुवा आहे. म्हणजे निर्णय घेतेवेळी दोघांनी एकत्र येऊन घ्यायचा आणि थोडासा पैसा कमी झाला तर लाचारगिरी मात्र एकट्याने करायची. हे माझ्या आईवडिलांनी मला शिकवलेलं नाही. त्याच्यामुळे माझं जे आहे ते रोखठोक आहे. म्हणून त्याच्यासाठी एक गाणं म्हणतोय बघा. तो माका आता गाणी शिकूक लागलो. हा स्वर ज्या बुवा काढता येत नाही, सा साधो लावू शकत नाही, तो बुवा माका सांगता, हे गाणं मी म्हणून दाखवतो, साधो सा लावून दाखव पहिलो. अरे, विनोद चव्हाण सारख्या बुवांबरोबर आम्ही कार्यक्रम बुवा करतो आणि तू किस झाड की पत्ती आहे बुवा. हा? आता विनोद चव्हाणाक तू जर हसत असशील तर तुझ्यापेक्षा बाबा तूच मेन अस. ओ पापी मन कर ले bhajan, मौका मिला है तो कर ले जतन, बाद में प्यार पछताएगा, जब पिंजरे से पंछी निकल जाएगा, हाथ ही मलता ही रह जाएगा। पिंजरे से पंछी निकल जाएगा, हाथ ही मलता ही रह जाएगा. पुढचो चरण पुढच्या बारी एक म्हणतले, तुका एक एक डोस देत जातले. कोरोनाचे तीन डोस होते ना कोरोनाचे, फटकन दिल्याने नाही मरात एका तू फटकन. हेका हळूहळू देतले, पुढच्या बारी एक फणशातल्या पुढचो चरण म्हणतले. म्हणजे त्याचे हाल कसे करते ते आता बघा. आता त्यांनी मगाशी माका गाणं म्हणाक सांगलं, बुवा प्रामाणिक सांगतोय, ते गाणं तू म्हणू नकोस. अरे गद्दारी करणार बुवा समोरच्याकच सांगता गद्दारी करतोय म्हणून. तुझो आणि प्रेमाचो काय विषय? अरे बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले बुवा. तू काय करतोस तर स्वतःच्या मनात विचार बुवा. तुका कार्यक्रम कमी असती, पैसे कमी असले ना, तर मी 50,000 या मायबाप भजनी श्रोत्यांच्या समोर तुका देते.
पण ह्या पट करू नको, लाचारी पत करू नको. हा बाबा, हे बक्षीस इथं घे, इथं धर. काय येत नाही. नाही तर एक काम कर, रुमाल घे आणि तोपर्यंत गोल असो फिरायला ये, जा जा जा. नाही तुझी आता विद्वत्ताच संपली हा. अरे काय बुवा, हय ती ब्रेसलेट हा बेंटेक्सची आणता आणि हय लोकांका उल्लू बनवतं. हा हा, तू बोलून दाखव मग. मी घोटियानी आणि आम्ही काही चिचाऱ्यांनी खेळायला येतो, एवढ्या लांबून आलो आहे ते. हो. दिवसभर खोटा सांगत नाही, देवा शपथ, माझ्या आईची शपथ, दिवसभर भात मारले, दिवसभर. सकाळी 4 वाजता झोपान, तरी पण म्हटलं आज एका कांड पावायचो. तू बघूया ना किती त्याच्या उडी आहे. तू हसान हसान झोपशी थंय, पण ह्याका मी सोडतलंय नाही, लक्षात ठेव. सन्माननीय अनिल पांचाळ बुवा यांच्याकडून हे 101 रुपयांचं बक्षीस आहे. धन्यवाद. मी पण त्याका गाणं म्हणाक सांगतले हा, त्यांनी माका सांगले हे तू म्हणून बघ कडव. आता बघा कसे व्ह्यूज वाढतात ते, नाही तर हल्ली वर्षभराचो जरा तुमचो बघा काय ह्या तो एका लोके बुवा म्हणतात जा हाता स्ट्रेट फॉरवर्ड. यांनी पण बघल्यान, शेवटी पर्याय नाही, एरिया माझ्या मागल्या. प्रेमावर वरलं ग तुझं आता मन भरलं ग तुझं, प्रेमावर वरलं ग आता मन भरलं ग तुझं, गद्दारी करून तूच म्हणशी गद्दार मला, गद्दारी करून तूच म्हणशी गद्दार मला. पाखरा व ही जागा आधी खय आधी बघ. तुका तुझो सातबारा खया तो माहिती नाही, तू पाखराची जागा शोधतो. हा? ही जागा खया ती बघ ना. ए इकडे बघ आता, लय शानपणा करू नको, काही नाही का सांगणंस तू. तू गेलोस दाणीत गावलोस काय पण होया ता बेग तर पाखरा काय ता पाखर उडान जायत. अरे त्याची खोळ्यासारखी गाणी म्हणता आणि लोके बुवाच्या समोर कोणते हल्लीचे मित्र ते. अरे यो त्याचे सध्याचे वार्य बघा कोणाबरोबर होत ते, आणि आमचे बघा विनोद चव्हाण, चंदू जाधव, मोठमोठ्या कलावंत ह्यो खाली इलो. हो बुवा तुझो विषय हा, म्हणून सांगतोय मी बाकीच्या कोणाक नावा ठेवतो माका विषय नाही. माका एक वाईट वाटला त्या दिवशी हो बुवा त्या स्टेजवर बसलेलो आणि त्या कलावंतांचो ना बोललो त्याका मी एवढा मानतोय, त्याच्या चरणाशी मी नतमस्तक आहे. त्यांनी एक वाक्य वापरले आणि हे बुवा माझ्या पायापर्यंत दिले. देवा शपथ सांगतोय, कुडाळच्या राजाकडची बारी बघा, हे बुवा माझ्या पायापर्यंत दिले आणि त्या बुवासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा सगळ्यांनी आणि हाणल्या नेमका पायापर्यंत. देवा शपथ सांगतोय. कसं वाटतंय? काय नाही या मोबाईल मध्ये, तो उल्लू बनूचे धंदे होत, माझा सहन होत नाही तुका हा. उगाच नाही एवढ्या लांबसून माका हाडलेनी हा, तुका कांड पाऊकच हाडलेलो हा. होय. प्रेमावर वरलं ग तुझं आता मन भरलं ग, प्रेमावर वरलं ग आता मन भरलं ग तुझं.
गद्दारी करून तूच म्हणती गद्दार मला, गद्दारी करून तूच म्हणती गद्दार मला, पाखरा आझाद केलं तुला, पाखरा आझाद केलं तुला, पाखरा आझाद केलं तुला. आता मी एक गाणं म्हणतोय, ता मी म्हणतोय त्या पद्धतीनंच म्हणायचा, नुसता नको. सांगान ठेवतोय, खोंड काहीच नाही वर्ध्यापर्यंत सांगान ठेवतोय, शिस्तीत चालायचं असलं. आता ह्याच्या पुढे असेच भारी होतले आपले. तुका माका तू 20 वर्ष सांभाळून घेतलं, खयच्या बाब ऐक रे, खयच्या बाबतीत सांभाळून, ह्याच्यात कमी आहे मी, ह्याच्यात कमी घ्यायच्यात. अरे तुका मी पोरासारखं सांभाळून घेतोय आणि उलटा सांगतो काय तुझ्याकडे bhajan नाही, अध्यात्म सांगतो. भस्मासूर मेलो नवरात्रीत काय महिषासूर मेलो तो आधी सांग. हा होय, लोकांका समजत नाही सगळ्यांका तसा. काय म्हण ऐकायचा तुका, तुका कापूस कानात घालूक लावले नाही तर विचार. नको छळू रे नंद किशोरा, नको सोडू वेणी, धरलेला हात सोड तू कान्हा, जाऊ दे विकण्या लोणी गुंड्या रे. ह्या ह्या खरा तू नुसता पिचली माय काय ता काय ता ह्या पहिला म्हणायचा आधी. आता नवीन गाणी आली आहेत, पिचली माझी भिजली नशीब नाही बांगडी तुझी. हा ताच आहे आणि ह्या तू सुरुवात करायची पहिली. आतापर्यंत महिनोभर तुझा खपला, ह्याच्या पुढे नाही, तुका महिनोभर कमूक दिले बस झाले. <laughs> आता मी असं नवीन गाणी आली आहे. अरे बघ तू लिहून तुका नाही जमायचं, स्वर नाही जमतले. तू लिहून घेशी स्वर किती कठीण, देवा शपथ तुझा विषय नाही तो. तू फक्त आता राम असो होतो, सीता तशी होती, चला पैसे द्या 8,000 चल.
तुका भजनात कोणी बोलवलेलं नाही. तू फक्त माझी फक्त आवाज आणि बहीण जाग्यावर ठेव बस. देवा शपथ सांगतोय, नाही तर काय नाही. तू बघतोय किती आज बोलतोस तू, सगळं राग तुझं काढतोय कसं तो. अरे माझ्याशी गद्दारी करतो, मी जेव्हा गद्दारी करीन ना दानी गवशी देवा शपथ काय करत नाही. अरे नवरात्र फुल, दिवाळी पण फुल झाली. नको छळू रे नंद किशोरा, नको सोडू वेळी धरलेला हात सोड तू कृष्णा, जाऊ दे विकण्या लोणी काना रे, जाऊ दे विकण्या लोणी. तुझी थट्ट तुझी मस्करी श्री हरी, तुझी थट्ट तुझी मस्करी श्री हरी, रीत काना तुझी रे नाही बरी, रीत काना तुझी रे नाही बरी. पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी. तुझी थट्ट तुझी मस्करी श्री हरी, तुझी थट्ट तुझी मस्करी श्री हरी, रीत काना तुझी रे नाही बरी, रीत गुंड्या तुझी रे नाही बरी. पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी, पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी, पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी. धन्यवाद. जास्त वेळ घेत नाही. तो काय ना काय खूप बोललो हा, पण माका तेवढ्या घराकडून मी बुवा घराकडून सुरुवातीचे माझे मुद्दे बघ, एकही शब्द मी असा चुकीचा बोललो नाही. दोस्ती दुनियेतील राजा माणूस, दिलेला शब्द पाळणारा बुवा, हेच माझे मुद्दे आहेत. आता तुका काय झोमला तर त्याचं आत्मपरीक्षण तू कर. मी कुठल्याही बुवाचा नाव माका घेऊची गरज नाही, पण तू जा काय करतोस तर तू स्वतःचा फक्त आत्मपरीक्षण करते, योग्य आहे का अयोग्य आहे. बुवा आता ही आपली चढती कळा नाही आहे, लक्षात घे. आता ही आपली उतरतीच कळा आहे. या मायबाप भजनी श्रोत्यांचे आशीर्वाद आहेत म्हणून पुन्हा पुन्हा आपल्याला बोलावतायत. यांना काही दुसरे बुवा मिळत नाही असा विषय. आमच्यापेक्षा चांगले गाणारे या सावंतवाडी कुडाळमध्ये बुवा आहेत, तरी पण आपल्यालाच का बोलवतात याचा आत्मपरीक्षण कर. कुठल्या बुवाला आम्ही नावं ठेवण्या एवढे बुवा नाही. प्रत्येक बुवा आपल्या जागी श्रेष्ठ आहे, लक्षात ठेवा. आणि तो मार्केटमध्ये आहे. लोके बुवा किंवा गुंडू बुवा सर्वश्रेष्ठ आणि बाकीचे रसातळात गेले असा मी कधी म्हणणार नाही. पण माझं कलावंतांका विनंती आहे, इथे अनिल पांचाळ बुवा आहेत, प्रत्येक दिवशी कलावंताने थोडी ना थोडी तरी प्रगती केली पाहिजे, नाही तर ह्याचा बघा काय हाता प्रत्येक दिवस उतरती कळा लागली हात एका. असला बुवा भजनात नाही उपयोग तुझा. बाकी राजा हरिश्चंद्रानंतर म्हणता, राजा हरिश्चंद्राने शब्द पाळला म्हणून ह्यो हरिश्चंद्र बनाक बघता हा. तुका नाही जमाचा बुवा, तू सध्या पैशाच्या मागे आहेस, त्याच्यामुळे तू कुठलेही निर्णय घे, आपल्या काही संबंध नाही. सत्यत्रेता व सत्यत्रेता करण्यापेक्षा कलियुगात आपण काय करतोय ना, आपला तरुण वर्ग काय करतोय, त्यांना दोन गोष्टी चांगले सांगा. आणि आपण जेव्हा दुसऱ्यांना चांगल्या गोष्टी सांगायला जातो त्यावेळी आपण आधी नीट पहिलं वागलं पाहिजे, तरच लोकांनी हा तरुण वर्ग आपलं ऐकून घेईल. नाही तर आपण लेवल सोडून जेव्हा आपण बोलतो ना तेव्हा लोक पण त्याच पद्धतीने जाणार, लक्षात ठेवा. काय असतं, कोकिळेला लाजवेल असा लोकीबुवाचा आवाज आहे, कोकिळा सुद्धा उठून असं नाही. थोडक्यात सांगतो फक्त, कावळे जे असतात ना कावळे, ते कोकिळेचा आवाज दाबू शकतात, कोकिळेचा आवाज दाबू शकतात, पण स्वतःचा आवाज गोड बनवू शकत नाही. हे निंदा करणारे लोक आहेत ना, हे निंदा करणारे जे लोक आहेत ते सज्जनाला बदनाम करू शकतात, स्वतः सज्जन होऊ शकत नाही. याचं हे साक्षात उदाहरण आहे. व असं काय नाही, माझं तुमच्यावर प्रेम होतं, पण आता मला जरा वाईट वाटतंय. आणि मी काय तुझा घेऊन खालय, मी काय तुझे पैसे घेऊन खाले, अरे मी तरी खालय काय तुझे घेऊन, तर सांग लोकांका, म्हणून मी गप्प बसू, काही संबंध नाही. माझा जो परफॉर्मन्स आहे तो मी करणार. पेटी जरा कमी करा माऊली. हॅलो हॅलो, आणि माझा आवाज मॉनिटरला घ्या. हॅलो हॅलो, ठीक आहे. रूपावली सादर करतो. बुवा खूप काय काय बोलले पडद्यामागचे विषय इथे आणि बुवा आम्हाला गरज नाही आणायची, फक्त ते दिसण्याला खराब दिसतं. तुला आताही सांगतोय, या पवित्र स्थानात सांगतोय बुवा, तुझ्या कुठल्याही गोष्टीला माझा विरोध नाही, कुठल्याही गोष्टीला विरोध नाही, पण एका शब्दाने एखादी गोष्ट तू जर मला जसा मानतोस तसा जर सांगून केलं असतंस ना तर मैत्री टिकली असती बुवा. ही गद्दारी केलीस, गद्दारी, लक्षात ठेव. हे करुणाकरा ईश्वरा कृपादान मज दे. आ आ आ आ हा नाम्याची खीर चाकतो, चोखोबाची गुरे राखतो. हा नाम्याची खीर चाकतो, चोखोबाची गुरे.
राखतो पुरंदराचा हा परमात्मा, पुरंदराचा हा परमात्मा, स्वानी मातीचा कानडा राजा पंढरीचा. त्रिभंगी देवळा ठाण मांडोनिया माय, त्रिभंगी देवळा ठाण मांडोनिया माय, त्रिभंगी देवळा ठाण मांडोनिया माय.
सावळे सगुण सखा जीवाचे जीवन, सावळे सगुण सखा जीवाचे जीवन. सावळे सगुण सखा जीवाचे जीवन. धनानंदे मूर्ती पाहता हरपले मन. धनानंदे मूर्ती पाहता हरपले मन. गंगस्थावर गंध मुळावून राहिला कळ. बाप रखुमादेवी वरू विठ्ठलू सकळ. विठ्ठलू सकळ. बाप रखुमादेवी वरू विठ्ठलू सकळ. विठ्ठल, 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 गोविंद. गोविंद.
धन्यवाद, धन्यवाद. हॅलो.